ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. प्रकृतीच युद्ध खेळण्यास प्रवृत्त करेल. भाग पहिला. श्लोक आहे एकोणसाठावा. अर्जुनाने जरी कर्म न करण्याचा निश्चय केला तरी त्याची प्रकृती त्याला युद्ध करायला भाग पाडेल असे भगवंत सांगत आहेत.
श्लोक एकोणसाठावा. यदहंकारमाश्रित्य न योत्स्य इति मन्यसे मिथ्येष व्यवसायस्ते प्रकृतिस्त्वां नियोक्ष्यति. अहंकाराचा आश्रय करून मी युद्ध करणार नाही असा जो तू विचार करीत आहेस तो तुझा निश्चय व्यर्थ आहे, कारण तुझी प्रकृती तुला युद्धाच्या ठिकाणी प्रवृत्त करीत आहे. ती तुला तिच्या विरुद्ध करू देणार नाही. म्हणजे तुझा क्षात्र स्वभाव तुला लढायला भाग पाडेल.
अर्जुनाने प्रारंभी गुरुजनांच्या वधाचे पातक लागेल व नरकवासाची प्राप्ती होईल या भीतीने न योत्स्ये असं म्हणून हातातील शस्त्र टाकून दिलं होतं व आपला न लढण्याचा निर्णय भगवंतांना सांगितला होता. तेव्हाही प्रथम भगवंतांनी त्याला त्याच्या क्षात्र धर्माचीच आठवण करून दिली होती. नंतर त्याला कशा स्वरूपाचा मोह झाला आहे ते भगवंतांच्या लक्षात आलं व त्यांनी त्याला आत्मानात्म विवेक, क्षात्रधर्मातील कर्तव्य वगैरे सांगून कर्मयोगाचा उपदेश दिला. तरीही अर्जुन अधूनमधून भगवंतांना आपल्या न लढण्याच्या निर्णयाला मान्यता द्यायला लागेल असे काही प्रश्न विचारत होता. परंतु भगवंतांनी त्याला त्याच्या सर्व प्रश्नांची सुसंगत उत्तरं दिली. भगवंतांनी कर्मयोगाच्या मार्गाने जाण्याचा उपदेश जणू काही अर्जुनाच्या गळी उतरवला. भगवंत पाचव्या अध्यायात म्हणाले होते, संन्यास कर्मयोगश्च निश्रेयस करावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. संन्यास व कर्मयोग हे दोन्ही मार्ग निश्रेयसाची प्राप्ती करून देणारे आहेत, तरीही कर्मसन्यासापेक्षा कर्मयोगाची विशेषता अधिक आहे असं पाचव्या अध्यायात सांगितल्यावर त्यांनी पुढे त्या कर्मयोगाकडे निश्रेयसाची प्राप्ती करून देण्याचे सामर्थ्य कसे आहे, कर्मेच सोडून देता येतात का, कर्मसन्यास करायचा म्हणजे कोणत्या कर्मांच्या बाबतीत कर्मसन्यास करायचा, कर्मयोगाने निश्रेयसाची प्राप्ती होण्यासाठी ती कर्मे कशी केली पाहिजेत, त्यातील पथ्ये कोणती, याचे सविस्तर विवेचन भगवंतांनी अठराव्या अध्यायापर्यंत केले. आणि अर्जुनाने तिसऱ्या अध्यायात त्यांना म्हटलं होतं की तदेकम वद निश्चित्य येन श्रेयोहम आपनुयाम.
या दोन मार्गातील एकच कल्याणकारक मार्ग सांग की ज्यामुळे मला निश्रेयसाची प्राप्ती होईल. त्याचे उत्तर म्हणून भगवंतांनी बुद्धियोगम उपाश्रित्य मच्चित्त सततम भव असे आपले एक निश्चित मतही सांगितले व कर्मयोगाच्या मार्गाने सुद्धा मोक्षप्राप्ती करून घेता येते हे आपले म्हणणे त्यांनी अर्जुनाच्या मनावर ठसवले. आता गीतोपदेशाची समाप्ती झाली, उपदेशकाचं काम संपलं. आता तो उपदेश अंमलात आणायचा की नाही याची सर्वस्वी जबाबदारी ही उपदेश ऐकणाऱ्यावर आहे. भगवंतांच्या सांगण्याप्रमाणे अर्जुनाने अहंभाव म्हणजे कर्तृत्वभाव व फलाशा सोडून प्राप्त झालेले युद्ध नियतकर्म आहे म्हणून करावे हे ओघानेच येते. आता निर्णय मात्र सर्वस्वी अर्जुनाचा आहे. परंतु अर्जुनाचा अजूनही कर्म करण्याच्या बाबतीत अहंकार शिल्लक असेल तर भगवंत या श्लोकात सांगत आहेत की अहंकाराचा आश्रय घेऊन जर अर्जुन न योत्स्ये या आपल्या भूमिकेवर ठाम राहिला तरी त्याचा हा निश्चय फार काळ टिकणार नाही. कारण त्याची क्षत्रिय प्रवृत्ती त्याच्या मानगुटीवर बसून त्याला युद्ध करण्यास भाग पाडेल. आता जरी अर्जुन युद्ध करणार नाही म्हणून स्वस्थ बसला तरी जेव्हा प्रतिपक्षाकडून बाणांचा वर्षाव सुरू होईल तेव्हा त्याची जन्मजात क्षत्रिय प्रवृत्ती स्वस्थ राहणार नाही. त्यामुळे अर्जुनाचा हा न लढण्याचा निश्चय फार काळ टिकण्यासारखा नाही. आता प्रकृतीस्त्वाम नियोक्षती, मनुष्य प्रकृती परतंत्र असल्यामुळं तो प्रकृतीच्या अधीन राहून कर्म करणारच आहे. अर्जुनाचा क्षात्र स्वभाव सुद्धा त्याला गप्प बसू देणार नाही. याची जर श्रीकृष्णांना खात्री होती तर त्यांना एवढे अठरा अध्याय सांगून गीताबोध करण्याचे कारणच काय होते अशी शंका कोणाच्याही मनात उद्भवू शकेल. मनुष्य प्रकृती परतंत्र असतो, प्रकृतीच्या हातचे बाहुले असतो, त्यामुळे त्याला आपल्या वाट्याला आलेले कर्म करावेच लागते. ही गोष्ट जरी खरी असली तरी वाट्याला आलेले कर्म अनिच्छेने करणे व ते आपले कर्तव्य आहे असे समजून करणे यात फरक आहेच. अर्जुनाच्या वाट्याला आलेले युद्धकर्म हे सोडून देता येण्यासारखे नव्हते, ते करावेच लागणार होते. पण त्याने प्रकृती परवश होऊन केले असते व आपल्या गुरुजनांचा वध करावा लागल्यामुळे आपल्याला पाप लागणार ही रुखरुख त्याच्या मनात कायम राहिली असती. श्रीकृष्णांच्या उपदेशामुळे अर्जुनाला निशंकता प्राप्त झाली. कर्माचे पापपुण्य हे कर्माच्या बाह्य स्वरूपावर अवलंबून नसून अंतःकरणाच्या प्रवृत्तीवर अवलंबून आहे हे त्याला कळलं. म्हणून तो भगवंतांना मी निसंदेह झालो असून करिष्ये वचनम तव असे म्हणालेलं आहे. एकूण कर्मयोगाची परंपरा पुनरुज्जीवित करण्याचा श्रीकृष्णांचा उद्देश सफल झाला. आता या श्लोकावरील ज्ञानदेवांची टीका आपण उद्या पाहू.